नमस्कार मंडळी, कसे आहात? तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे धनतेरस दिवशीचा. तर त्या दिवशी बघा, मी इथं फूल बनवायचा प्रयत्न केला होता, म्हणजे गुलाबाचं फूल पिठापासून बनवतात. व्हायरल व्हिडिओ आहे, तर म्हटलं चला करून तर पाहू. माझ्याकडे काय पीठ होतं, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये काय केलं, थोडासा कलर मिक्स केला आणि त्याच्यात छोट्या छोट्या अशा एक मोठी पुरी लाटून अशा छोट्या पुऱ्या कट केल्या. तर इथं मी मोठा ग्लास घेतला होता आणि ह्या पुऱ्या आहेत ना छोट्या आहेत, तर ज्या साईजचा आपण पुऱ्या बनवतोय ना त्याच साईजचा ग्लास पण पाहिजे, तरच हा वर्क करतो. तर मग मी छोटा इथं पेला घेतला आणि त्याच्यामध्ये बघा अशा लाईनीत लावून घेतल्या पुऱ्या आणि शेवटची एक पुरी आहे ना मध्ये ठेवायची आणि आपल्या हातावरती उलटं करून घ्यायचं. मस्त कमळाचं फूल किंवा गुलाबाचं फूल म्हणू शकता, सुंदर असं दिसतं. तर हा हॅक जो आहे ना वर्क करतो. त्याच्यानंतर मी सकाळी इथं 10:30 वाजता वगैरे चिवडा बनवून घेतला. स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता, तर स्वयंपाकामध्ये मी बनवणार होती फ्लावरची भाजी. धनतेरस विशेष जेवण असणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर इथं हा चिवडा तर माझा बनवून झाला. हा मस्त क्रिस्पी असा झालेला होता. मक्याचा चिवडा खूप सुंदर झालेला आहे. याचा व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे, नक्की जाऊन बघा. त्याच्यानंतर मी बनवली बघा फ्लावरची भाजी. या भाजीचा व्हिडिओ मी लवकरच शेअर करणार आहे. खूप सुंदर झालेली होती, चवीला म्हणाल ना खूप उत्तम अशी होती ही रेसिपी. तर मी लवकरच टाकेन याचा पण व्हिडिओ. तर आज मला थोडंफार सामान पण आणायला जायचं होतं, तर हे सगळं घरातली जी कामं होती ना ती सगळी पटापट आवरून घेतली. भाजी बनवली, चपात्या बनवल्या, डाळ भात होता. आणि नंतर संध्याकाळी 4-5 वाजता मी ह्या करंज्या बनवलेल्या आहेत, साठा करंज्या. याचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तुम्हाला बघायला नक्की जाऊन बघा. सारण कसं बनवतात ते सुद्धा मी पोस्ट केलेलं आहे, नक्की बघा. तर या करंज्या बनवून घेतल्या. त्याच्यानंतर घरातली थोडीफार साफसफाई वगैरे केली. त्याच्यानंतर मग मी गेली, तयारी करून मी गेली खाली साहित्य आणायला.
1 hour later.
तर इथं मार्केटमध्ये गेली होती, फुलं वगैरे आणायची होती, झाडू घेऊन यायचा होता. आणि धनतेरसच्या दिवशी हळद घेतात, झाडू घेतात, तर तेच साहित्य घ्यायला जायचं होतं, बत्तासे घ्यायचे होते. तर इथं सगळं साहित्य घेतलं, इथं फुलं घेतली आणि मग आंब्याचा ढाळा पाहिजे होता तो घेतला. बघत होती अजून काय भेटतंय का, मला आवडतंय का, पण काय आवडलं नाही. मग मी गेली पुढे. तर एक दोन ठिकाणी विचारला आंब्याचा ढाळा, पण त्यांना काय विकायचा नव्हता. त्याच्यामुळे मग पुढच्या एका दुकानात जाऊन तिथं जाऊन मग मी घेतलं. तर चला आता ही सगळी तयारी करते, सगळं साहित्य घेते आणि मग घरी आल्यावर बोलते.
One hour later.
आता मी घरी आली, तयारी वगैरे केलेली होतीच, पूजा वगैरे मांडून घेतली, पूजा वगैरे करून घेतलेली होती. तर तुम्हाला पूजा दाखवते आता मी. तर इथं बघा ही पूजा आपली अशी मांडलेली आहे. नैवेद्य मला बनवायचा बाकी होता, तर ते मी बनवून घेतलं. हे झाल्याच्या नंतर अगोदर पूजा केली, कारण 7 वाजून गेलेले. आणि इथं बघा बासुंदी बनवलेली आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला जसे सांगितलं की या करंज्या आहेत, तर त्या पण बनवलेल्या होत्या. तर त्या तळायच्या राहिलेल्या होत्या, तर त्या पण तळून घेतल्या. त्याच्यासोबतच बाकीचं जेवण होतं, डाळ भात होता, पनीरची भाजी बनवलेली होती. आज पुऱ्या बनवलेल्या होत्या, चपात्या नव्हत्या बनवल्या, पनीरची भाजी होती. तर आणि दारामध्ये बघा ही अशी रांगोळी काढलेली होती. तर इथं बाहेर पणत्या वगैरे लावल्यात. तर ते कंदील लावल्यामुळे काय झालंय, अंधार वाटतोय, जास्त उजेड वाटत नाही आहे. तर हा कंदील नवीनच आणला, आम्ही घरी बनवला होता पण तो तुटला. त्याच्यानंतर मग हा नवीन आणला आम्ही. आणि मग इथं ही पूजा, त्याच्यानंतर मग नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. बाहेरचं बघा मस्त खिडकीमध्ये हिरवी हिरवी लाईट दिसते आपली. तर इथे एक रील बनवली होती, तर त्याचाच आहे हा व्हिडिओ धनतेरसच्या दिवशी. मग मला काही जास्त आज शूट घेता आलंच नाही, कारण दिवसभर माझा खूप बिझी गेला. त्याच्यामुळे खूप छोटासाच व्हिडिओ आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. जर स्वयंपाकामध्ये बघा मी डाळ भात, पनीरची भाजी आणि पुऱ्या होत्या, तर पुऱ्या मी तळत होती. मग देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. त्याच्यानंतर सर्वांना जेवण वगैरे वाढलं. आता इथे सर्व जेवण वगैरे झालं, तर आता खूप थकायला झालं होतं, दिवस खूप बिझी गेला. तर चला व्हिडिओचा एंड इथंच करते. कसा वाटला जरूर कळवा. बाय.